चला आता मॉलमध्ये एंट्री केली बघा, दक्षची मस्ती सुरू झाली लगेच. हळू बेटा बाळा, चल क्रिसमस ट्री कडे जाऊ आपण इकडे.
तुम्ही बघू शकता छान असं क्रिसमसची सजावट केलेली आहे. क्रिसमस ट्री आहे, छान गिफ्ट्स पण ठेवलेले आहेत तिथं. खूप छान सजावट केलेली आहे. लहान मुलांना असं बघायला खूप आवडतं.
दक्ष कुठे गेला आमचा बघू द्या.
दक्ष आता गेम झोनमध्ये आलाय आणि त्याला गेम खेळायची. दक्ष आता गेम खेळायला बसलाय आणि आता त्याचं मिशन स्टार्ट झालं. दक्ष छान गेम खेळा, विनर झाला पाहिजे. ओके.
बटन दाब ना बाळा, बटन.
बघा दक्षला किती आनंद होतोय त्याच्यावरून खाली येताना.
<laughs> बघा दक्ष कसं मस्ती करतोय. उभा राहा बेटा. Very good.